अधिकार नाही त्यांना, फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे. शेंड्यावर शहाणं होऊ नये त्यांनी, उगाच वासरात होंडी गाय शानी होऊन बोलू नये. त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत. एखाद्या बाईचा आबरूचं मातेरं करायला येते काय ती इथं? ते चौखर उधळू शकतात, ते आमदार खासदार आहेत म्हणून, आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की 6 लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार? तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे. ज्या पद्धतीने आत्ता DYSP साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता DYSP साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते.
हल्ला बोल, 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 हल्ला बोल.
तरी आपण विचारू शकता ना सर, मी किती सोपं करून देते आपल्याला.
आपणाला 8 दिवस, 10 दिवस, 20 दिवस नाही.
सर, मी तपासाचं सांगत
हे आपण तपासासाठीच म्हणतात ना की
सर, सहा लोकांना तुम्ही रेकॉर्डवर कधी घेणार?
तपासाचा भाग आहे. आपण कधी घेणार, कसं घेणार नाही.
मला पोलीस संरक्षण का द्यायचंय ते सांगा. मारणार आहे कोणी? खून करणार आहे? मी मेल्या आईचं दूध पिलाव. पोलीस संरक्षणाचा काय विशेष आहे? मी पुन्हा पुन्हा सांगते, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही आव्हान प्रति आव्हान करायला आलो नाही. आम्ही म्हणतोय की तुम्ही न्यायाच्या भूमिकेत राहा, तुम्ही उलट आमची मदत करा असं आमचं म्हणणं आहे. आमची मदत करा. दोघांनाही म्हणतोय आम्ही. इथले जे दोन मोठे नेते आहेत, बीडच्या लोकांनी इथे येऊन बोलायची काय गरज आहे?
मदत माध्यमातून मागणार की मग थेट त्यांच्याकडे जाणार?
आता सध्या तर बसलोय की इथे. त्यांनी 6 वाजता, हे बघा, ती मोठी, ऐका, ती मोठी माणसं आहेत, त्यांनी 6चा वेळ म्हणल्यावर आपण आधीच कसं जायचं बरं? हा, गरीब माणसाच्या घरी कधी पण जाता येते, मोठ्या माणसाच्या घरी कसं जायचं?
घटनेच्या तिसऱ्या दिवशीच खासदार म्हटले होते की फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला चालावा अशी आमची विनंती आहे शासनाला, असं ते म्हटले होते. ते म्हटले ना की ते तर म्हटले आमची विनंती आहे, म्हणजे खासदार माझी.
अहो, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तुम्ही खटला चालवा, पण आरोपी तर पहिल्यांदा सुनिश्चित करा. तुमचे आरोपी सुनिश्चित झाले नाही तर शिक्षा कुणाला करायची? कदाचित बदने आणि बनकर या दोघांची नावं सांगून काही तपास गुमराह होतोय का?
ताई, ह्या घटनेला जेवढे बाकीचे तुम्ही जे आरोपींची नावं सांगितली तेवढेच इतर इथला विरोधी पक्ष तेवढा जबाबदार नाहीये का?
ऐका ना दादा, मी पुन्हा पुन्हा सांगते ना, मला त्या रणजित नायकाशी घेणं देणं आहे ना त्या रामराजेशी घेणं देणं आहे. आता तुम्ही दोघं काय कुस्त्या खेळायच्या त्या खेळानं आम्हाला कशाला मध्ये घेताय त्याच्यामध्ये? आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे. राजकारण करण्यापेक्षा दोघं जण इथं या आणि आमच्या लेकराच्यासाठी FIR होण्यासाठी तुम्ही कशी मदत करणार आहात ते सांगा. तुमचे पॉलिटिकल स्कोअर आमच्या आडून सेट करू नका.
ताई, 6 जण जे तुम्ही म्हणताय सह आरोपी करा, त्यांची नावं पुन्हा एकदा तुम्ही सांगा.
Medical superintendent doctor Anshuman Dhumal, DYSP Rahul Dhas, API Jaypatre, PSI Patil आणि 2 PA Shinde आणि नागटिळक ही ती नावं आहेत.
सुनील महाडिक यांचं पण नाव आहे.
हो, सुनील महाडिकांचं पण नाव मी विसरायला लागले, सॉरी.
ज्या सुनील यांच्यामुळे चौकशी समिती स्थापन झाली त्यांच्या पत्रामध्ये.
सुनील महाडिक बरोबर.
का तुम्ही इथून हलणार आहात का?
नाही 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 नाही, DYSP साहेबांचा आम्ही सन्मान करतो.
तुम्ही काय उत्तर दिले?
अडचण अशी आहे की आपण त्यांना साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की SIT वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ झाला. ज्या अर्थी ते चौखोर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की 6 लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे. ज्या पद्धतीने आत्ता DYSP साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता DYSP साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि DYSP साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन, हे फार विशेष आहे. ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने. याचा अर्थ काय दहशत असू शकते. मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की 6 वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या 6 लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे, या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं. तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय, आम्हाला मदत पाहिजे आहे. विचार करा, हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील. जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही. अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं, काही म्हणणं नाही. मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे. पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही 6 नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या. अधिकार नाही त्यांना, फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे. शेंड्यावर शहाणं होऊ नये त्यांनी, उगाच वासरात होंडीगाय शानी होऊन बोलू नये.
त्यांच्याकडे
त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत. एखाद्या बाईचा आबरूचं मातेरं करायला येते काय ती इथं?
तुम्ही आता मग त्यांच्याकडे काय भूमिका मांडणार आहात का? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे त्याच्यावरती तुमची भूमिका काय?
आम्ही सांगितली अजितदादांना
मुळात त्यांनी
जबाब नोंदवायचं नाही तर मग तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
भूमिका.
जर कदाचित पोलीस स्टेशनला जबाब नोंदवला नाही तर मग थेट कोर्टामध्ये तुम्ही तुमचं म्हणणं मांडणार?
मी त्यांना असं विचारलं की जर आम्ही त्यांच्यासमोर जबाब नोंदवले आणि तिने ज्या खुलासामध्ये आरोपींची नावे मेन्शन केलीत पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांची, ती जर आम्ही दिली तर त्यांना तुम्ही चौकशीसाठी कस्टडीमध्ये घेणार का? तर त्यांनी असं सांगितलं, हे तुम्हाला मी ओपनली डिस्कस करू शकत नाही, मी तुम्हाला एकांतात समजेल. जर मला ते उत्तर त्यांचं अपेक्षित वाटलं आणि मला जर पटलं तर त्यानुसार मी विचारविनिमय करून जबाब द्यायची की नाही कळवेल.
जी 6 सुषमाताईंनी नावं घेतलेली आहेत त्यांना आरोपी केलं जावं ही कुटुंबियांची भूमिका आहे.
मागणी आहे का?
चौकशीच्या खुलासामध्ये तिने ज्याही आरोपींची मागणी केली आहे, ज्याही आरोपींची नावांचा उल्लेख केलाय, त्या सर्व आरोपींचा सखोल चौकशी व्हावी आणि जे यामध्ये दोषी दिसतील त्या सर्वांना कठोरात कठोर कायदेशीर कारवाई.
बंद केला, ते सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. IDBI बँकमधून जी शेतकऱ्यांची हे सातबारा काढले, सातबारा काढून त्यांच्यावरती 5-5 लाख रुपये कर्ज कसं काढलं, खोट्या सह्या कशा मारल्या, त्या नोटऱ्या आहेत माझ्याकडे. एकूण 5 कोटीचं कर्ज त्यांनी स्वतःच्या नावावर वळवलं की दुष्काळजन्य भाग आहे आणि आम्ही ते आता हे करतोय. आणि त्यांनी ते 2 वर्ष वापरलं आणि मग ह्याला मनी लॉन्ड्रिंग म्हणतात, बरोबर ना? आणि आज माझ्या नवऱ्यावरती SBIचं 2.5 कोटी लोन काढलं आणि ते त्यांना ट्रान्सफर केलं आणि ED लावली. मग त्यांनी मला प्रश्न विचारावेत, माझं आव्हान आहे त्यांना जाहीर की त्यांनी मला बोलवावं. आज माझ्यावरती सभेत काही आरोप होणार आहेत, ते उद्याच्याला त्यांना आमच्या मुलींच्या मम्मीला तिथं आणत्यान, त्यांच्या पहिल्या पत्नीला तिथं आणत्यान, काही आरोप करत्यान.
पण ते मला स्वीकार नाही. जनतेने, फलटणच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवू नये. 15 वर्ष झालं मी ह्या राजकारणात आहे, त्यांच्याबरोबर, त्यांच्या मिसेस बरोबर, रणजितसिंह नाईक निंबाळकरांबरोबर खांद्याला खांदा लावून प्रचारात आहे. त्यांचं काम केलंय. त्यांना निवडणूक 2019च्या लोकसभेला खासदार बनवण्यात सिंहाचा वाटा आहे माझा, माझ्या पतीचा. त्यांनी माझ्या प्रश्नांना उत्तर द्यावेत, मला तिथं बोलवावं, माझं त्यांना जाहीर.